परभणी येथे पोलिसांच्या मारहाणीत मरण पावलेल्या भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांना काँग्रेसच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड यांचे आयोजन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. आता जाणून घेऊया सविस्तर बातमी काय आहे ती. सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड आणि सहकाऱ्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळाजवळ पार्क चौक येथे परभणी येथे पोलिसांच्या मारहाणीत मरण पावलेल्या शहीद भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या प्रतिमेस सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मेणबत्त्या पेटवून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. परभणीत संविधान प्रतिमेच्या विटंबनेनंतर गेली 5-6 दिवसापासून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून वकिलाचे शिक्षण घेणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशीसह अनेकांना अटक केली होती. अटक केलेल्या सोमनाथचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला आहे. त्याच्या अटकेची माहिती कुटुंबाला सुद्धा देण्यात आली नव्हती. यामध्ये वादग्रस्त पोलीस निरीक्षक घोरबांड यांचे नाव येत आहे. पोलिसांनी केलेल्या मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झाला आहे का? सोमनाथ यांचे मृत्यू प्रकरणात अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. हा मृत्यू आहे की व्यवस्थेने केलेला खून आहे, याची तातडीने चौकशी होऊन संबंधित दोषीवर कारवाई करण्यात यावी. आज रोजी सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड आणि सहकाऱ्यांच्या वतीने शहीद भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत. यावेळी शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, संयोजक संजय गायकवाड, अनुसूचित जाती जिल्हा अध्यक्ष मयूर खरात, ॲडव्होकेट संघमित्रा चौधरी, तिरुपती परकीपंडला, राजेंद्र शिरकुल, विवेक कन्ना, अभिषेक गायकवाड, नागेश मॅकल, धम्मा जगताप, परशुराम सातारेवाले, पृथ्वीराज नरोटे, श्रीपती खरात, महेश चळवादी, चैतन्य केंगार, राजेश झंपले, अक्षय गायकवाड, अजिंक्य गायकवाड, प्रज्वल कांबळे, सागर गायकवाड, अंकुश बनसोडे, महादेव येरनाळ, अजित जाधव, नागनाथ शावणे, व्यंकटेश बोम्मेन, महेश वडेपल्ली यांच्यासह इतर उपस्थित होते. Maharashtra Police News 24 साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान त्या ठिकाणी फोडण्यात आलं. त्याचे उमाट पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी उमटलेलं आहे. त्यामध्ये एक भीमसैनिक सोमनाथजी सूर्यवंशी ह्या युवकाला तिथल्या पोलिसांनी व तिथल्या लोकांनी अमानुष असं मारहाण केलेलं आहे आणि पोलीस कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला अटॅकने असं दाखवलेलं आहे. पण आमची पूर्ण सोलापूर शहराच्या वतीनं सरकारला मागणी आहे, जो भीमसैनिक वारला आहे तो अत्यंत शिकलेला आहे, तो वकील आहे, त्यांनी त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्यांचा पोलीस रिपोर्ट आहे त्यामध्ये एकीकडे सांगितलं अटॅक आलं आणि दुसरीकडे त्यांच्या अंगावर अनेक या ठिकाणी विजा होता. त्यामुळे एक भीमसैनिकाला न्याय मिळावा म्हणून आज या ठिकाणी आम्ही सगळे त्यांना या ठिकाणी हार अर्पण करतोय. काँग्रेस पक्षाचे आमचे संजू गायकवाड असतील, आमच्या चौधरीताई असतील, संघमित्रा खरात जे असतील, आमचे तिरुपती परतीपंडा, झंपलेजी, महादेव येरनाळजी, सर्व असंख्य असे आमचे काँग्रेसच्या पक्षाच्या वतीनं या भीमसैनिकाला आम्ही शहीद झाल्यामुळं अभिवादन करतो. आणि असे भीमसैनिक हजारो या ठिकाणी लाखो तयार होतील, पण आम्हाला ह्या ठिकाणी म्हणायचं आहे, ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं त्या संविधानावर हा देश चालणार आहे. खरा मास्टर माइंड मागे याच्यामध्ये कोण आहे आणि सरकारने पूर्ण सखोल या ठिकाणी चौकशी करावे आणि एक भीमसैनिकाला या ठिकाणी जे अन्याय झाला आहे तो अन्याय दूर करावा असं सरकारला आम्ही आवाहन करतो.
अत्यंत शोकांतिक आहे की एका परभणी गावात एका भीमसैनिकाला अमानुषपणा मारहाण करून पोलिसांनी त्याचा आज मृत्यूचं कारण बनलेत आहे. ते त्यांच्यावर कडक कारवाई व्हावं त्या पोलिसांच्यावर, कारण का त्यांचं काम नव्हतं ते काम त्यांनी केलेलं आहे. त्या गोष्टीचा मी पहिल्यांदा निषेध करतो आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना पहिला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि तसंच त्या पोलिसांवर CBIची इन्क्वायरी व्हायला पाहिजे, त्या लोकांना न्याय भेटला पाहिजे, त्यांच्या घरच्यांना त्यांना आर्थिक मदत झाली पाहिजे. असा भीमसैनिक परत एकदा असताना दुःखात वाटतं की त्यांना परत परत अशा घटना घडू नये कुठल्या भीमसैनिकावर. त्यांच्यावर झालेले गुन्हे, त्यांच्या तिथल्या लोकांवर होणारे त्रास सगळे थांबवावं, हे एवढं सांगण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेलं आहे. त्यांच्या आत्मशांती लागो हे तथागत गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी चरणी आम्ही प्रार्थना करतो.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी मोहसिन आतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.